येरोळमोड इथं दोन तास विविध मागण्यांसाठी धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी दिनांक एक ऑक्टोबर रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी उदगीर लातूर राज्य इथं आंदोलन करण्यात आले असून या आंदोलनामुळे प्रवाशांची व वाहतूकदारांची तारांबळ उडाली असून या मार्गावरील वाहतूक ठप्प केल्यानं प्रवासी वर्गाची भर उन्हात तारांबळ उडाली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या अनुक्रमांक छत्तीसाव्या क्रमांकावर धनगर जमातीला एस टी आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी येरोळमोड इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिरूर अनंतपाळ तहसीलदार लालासाहेब कांबळे यांना मागणीचं धनगर समाजांनी निवेदन दिलं आहे. यावेळी महेश भिंगोले, तुकाराम काळे, अनंत काळे, वीराप्पा कामगुंडा, बापूराव भिंगे, संजय चिगुरे, पंडित लवते, निलेश महाके, अभिजित हुले, संग्राम गरीबे, गोविंद हुले, बालाजी झटे, वैशंपायन जागले, अमोल कोरे, अंकुश महाके, एकनाथ सुरवसे, शंकर नरवटे, दत्तात्रय बंडगर आदींसह तालुक्यातील धनगर बांधव उपस्थित होते. उदगीर लातूर राज्य महामार्गावरील प्रवासी वाहतूक दोन्ही बाजूंनी ठप्प केल्यानं लहान मोठ्या वाहनांच्या रांगा एक किलोमीटर अंतरापर्यंत लागल्या होत्या. यावेळी शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. GM Marathi News साठी बाबूराव बोरोळे, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
येळकोट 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 येळकोट.
देशामध्ये आरक्षणाचा लाभ मिळत गेला. आम्हाला कुण्या समाजावर टीका करायची नाही, आम्ही कुण्या समाजाला देऊ नका म्हणणार नाही, पण आमचं घेतल्याशिवाय बी राहणार नाही आमचं. आणि दुसरा एक विषय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी ज्या पूर्ण महा देशभरामध्ये माणसाचं डोकं कुठं ठिकाणावर यावं, ते माणसानं डोकं वर करून चालण्यापेक्षा कुठंतरी एका ठिकाणी नतमस्तक व्हावं लागतं. यासाठी <clears throat> बारा ज्योतिर्लिंग हे.